आकाशवाणी सोलापूर. नमस्कार. सोलापूर दिनांकसाठी मी दत्ता आराध्ये. सुरुवातीला काही ठळक घडामोडी. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला घवघवीत यश. सोलापुरात भाजपाचा जल्लोष. सोलापूरसह राज्यातील आठ महापालिकांमध्ये ओबीसी आणि खुल्या प्रवर्गातील महिला आरक्षण सोडत पुन्हा काढणार. जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी कालपर्यंत एकवीस तर नगरसेवक पदासाठी पाचशे अठरा उमेदवारी अर्ज दाखल. आणि दक्षिण आफ्रिका भारत कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ पहिल्याच दिवशी एकशे एकोणसाठ धावात गारद. आता घडामोडी विस्तारानं. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्ष प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला घवघवीत यश मिळालं आहे. या निवडणुकीत दोनशे त्रेचाळीस जागांपैकी एनडीएला दोनशे दोन जागा मिळाल्या. यामध्ये भारतीय जनता पार्टीला एकोणनव्वद जागा मिळाल्या तर जनता दल युनायटेडला पंच्याऐंशी जागा मिळाल्या. लोकशाही जनशक्ती पार्टीला एकोणीस तर इतर नऊ सदस्य निवडून आले. या निवडणुकीत काँग्रेसप्रणित विरोधी महाआघाडीस पस्तीस जागा मिळाल्या. बिहारमधील या विजयाबद्दल भारतीय जनता पार्टीतर्फे काल शहरात तीन ठिकाणी जल्लोष करण्यात आला. सोलापूर शहर मध्यतर्फे आमदार देवेंद्र कोठे यांच्या संपर्क कार्यालयासमोर, शहर भाजपा कार्यालयात शहर अध्यक्षा रोहिणी तडवळकर यांच्या उपस्थितीत जल्लोष झाला. तर राजवाडे चौकात आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयासमोर भाजपा कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे महापालिका निवडणूक प्रमुख रघुनाथ कुलकर्णी तिन्ही ठिकाणी उपस्थित होते. राज्य निवडणूक आयोगानं आता सोलापूरसह राज्यातील आठ महापालिकांमधील ओबीसी आणि खुल्या प्रवर्गाची फक्त महिला आरक्षणाची सोडत पुन्हा काढण्याचा निर्णय घेतला आहे. सोलापूरमधील सोडत सतरा नोव्हेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता हुतात्मा स्मृती मंदिरात काढण्यात येणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीच्या नगराध्यक्ष पदासाठी कालपर्यंत एकवीस तर नगरसेवक पदासाठी पाचशे अठरा उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. अर्ज दाखल करण्याची मुदत सोमवार अखेर आहे. आज शनिवार सुट्टी असली तरीही अर्ज दाखल करता येणार आहेत. उद्या रविवारी अर्ज दाखल करता येणार नाहीत. दाखल झालेल्या अर्जाची अठरा नोव्हेंबर रोजी छाननी होणार आहे.
राज्यात नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीची आचारसंहिता गेल्या चार नोव्हेंबरपासून लागू आहे. त्याप्रमाणे सोलापूर जिल्ह्यातही अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीसाठी दोन डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. त्यामुळे सतरा नोव्हेंबर रोजी तालुका स्तरावर होणारा लोकशाही दिन आणि एक डिसेंबर रोजी होणारा जिल्हास्तरीय लोकशाही दिन होणार नाही, याची नागरिकांनी नोंद घ्यावी असं निवासी उपजिल्हाधिकारी अभिजित पाटील यांनी कळविलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा नगरपरिषदा आणि एका नगरपंचायतीचा निवडणूक कार्यक्रम सुरू आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकारी सोलापूर यांनी निवडणूकविषयक कामकाज सुरळीत पार पाडण्यासाठी नोडल अधिकाऱ्यांची नियुक्ती केली आहे. त्यांच्यावर निवडणूकविषयक विविध कामांची जबाबदारी देण्यात आली आहे. जवळपास वीस पेक्षा अधिक अधिकाऱ्यांवर वेगवेगळ्या प्रकारची जबाबदारी देऊन निवडणुका सुरळीत पार पाडण्यास सहकार्य करण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. राज्य निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हास्तरीय माध्यम प्रमाणीकरण आणि सनियंत्रण समिती जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या अध्यक्षतेखाली गठीत करण्यात आली आहे. यामध्ये जिल्हा पोलीस अधीक्षक, निवासी उपजिल्हाधिकारी, संबंधित निवडणूक निर्णय अधिकारी आणि संबंधित नगर परिषद आणि नगरपंचायतीचे मुख्याधिकारी यांचा समावेश आहे. ही समिती निवडणूक कालावधीत प्रसारमाध्यमाद्वारे प्रसारित होणाऱ्या राजकीय जाहिरातीची तपासणी, प्रमाणीकरण आणि सनियंत्रण करेल. जिल्हा माहिती अधिकारी हे समितीचे सचिव तथा नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. मराठी विज्ञान परिषद आणि रोटरी क्लब सोलापूर सरस्वती मंदिर प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमानं सतरा ते बावीस नोव्हेंबर या कालावधीत प्रख्यात वैज्ञानिकांची विज्ञान व्याख्यानमाला आयोजित करण्यात आली आहे. ही व्याख्यानमाला दररोज सायंकाळी पावणे सहा वाजता सरस्वती मंदिर प्रशालेत होणार आहे. या व्याख्यानमालेत काशीनाथ देवधर, कॅप्टन सुनील सुळे, माधवी ठाकूर देसाई, विद्याधर थाळनेकर, प्राध्यापक प्रमोद गायकवाड, डॉक्टर अंबा कुलकर्णी या वैज्ञानिकांची व्याख्याने होतील अशी माहिती प्राध्यापक व्यंकटेश गंभीर यांनी काल पत्रकार परिषदेमध्ये दिली. सोलापूर दिनांकमधील उर्वरित घडामोडी अल्पशा विश्रांतीनंतर.
झुले बाई झुला माझा, झुले बाई झुला, झुले बाई झुला माझा.
आपलं जीवन सुद्धा या झोक्यासारखंच नाही का? क्षणात वर, क्षणात खाली.
आता होता भुईवर भेटे आभाळाला.
जीवनाचे सगळे रंग अनुभवताना रसिल्या सुरांनी आपली सदैव सोबत करणारी नभोवाणी.
जिथे जिथे आकाशवाणी तिथे तिथे गोड गाणी.
या घडामोडी आपण आकाशवाणीच्या सोलापूर केंद्रावरून ऐकत आहात. शबरी कृती प्रतिष्ठान सोलापूर अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र सोलापूरतर्फे ग्रामीण युवकांना शेतीमध्ये आकर्षित आणि संस्थापित करणे अर्थात आर्या प्रकल्पांतर्गत हरभरा बीजोत्पादन प्रशिक्षण कार्यक्रम अकरा ते चौदा नोव्हेंबर या कालावधीत पार पडला. यावेळी कृषी विज्ञान केंद्राचे प्रमुख शास्त्रज्ञ डॉक्टर लालासाहेब तांबडे यांनी परभणी चणा सोळा हा देशी हरभऱ्यातील सर्वात मोठा दाणा असलेले नवीन वाण असल्यानं भविष्यात याला चांगली मागणी असेल असं सांगितलं. यावेळी अमोल शास्त्री, समाधान जवळगे, धनाजी शेळके यांनीही मार्गदर्शन केलं. जिल्हा आरोग्य विभागातर्फे सतरा ते दोन डिसेंबर या कालावधीत सोलापूर जिल्ह्यात कुष्ठरुग्ण शोध मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यासाठी दोन हजार सातशे अडुसष्ट जणांची पथके तयार केली आहेत. ही पथके घरोघरी जाऊन शारीरिक तपासणी करतील. त्यात संशयित रुग्ण आढळल्यास वैद्यकीय अधिकाऱ्यांकडून तपासणी होईल. कुष्ठरोगाचे निदान निश्चित झाले तर बहुविध औषधोपचार केले जाणार आहेत. कुमार मुली जिल्हा अजिंक्य आणि निवड चाचणी खो खो स्पर्धा बावीस आणि तेवीस नोव्हेंबर रोजी जुळे सोलापुरातील स्वामी विवेकानंद प्रशालेच्या मैदानावर होणार आहे. या स्पर्धेतून अहिल्यानगर इथं चार ते सात डिसेंबर या कालावधीत होणाऱ्या एक्कावन्नाव्या कुमार मुली राज्य अजिंक्य आणि निवड चाचणी खो खो स्पर्धेसाठी जिल्ह्याचे संघ निवडण्यात येणार आहेत. बावीस नोव्हेंबरला कुमार तर तेवीस नोव्हेंबरला मुलींच्या स्पर्धा होतील. कोलकाता इथं ईडन गार्डन मैदानावर कालपासून भारत आणि दक्षिण आफ्रिका यांच्यात कसोटी क्रिकेट सामन्याच्या मालिकेतील पहिल्या सामन्यास सुरुवात झाली. दक्षिण आफ्रिकेनं नाणेफेक जिंकून प्रथम फलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यांचे फलंदाज चांगली कामगिरी करू शकले नाहीत. त्यांचे सर्व गडी एकशे एकोणसाठ धावात बाद झाले. त्यानंतर भारतानं दिवसअखेर एक गडी गमावून सदोतीस धावा केल्या. भारताकडून जसप्रीत बुमराहनं अवघ्या सत्तावीस धावात दक्षिण आफ्रिकेचे पाच फलंदाज बाद केले. कालचा खेळ थांबला तेव्हा के एल राहुल तेरा तर वॉशिंग्टन सुंदर सहा धावांवर खेळत होते. शेवटच्या काही क्षणात काही संक्षिप्त घडामोडी. सिद्धेश्वर फाउंडेशनतर्फे सोळा नोव्हेंबरला सायंकाळी साडेपाच वाजता द्वारकाधीश मंदिरात रंग संगीत संमेलन होत आहे. विजापूर रोडवरील जैन मंदिरात सोळा नोव्हेंबर रोजी बाहुबली भगवंताचा महामस्तकाभिषेक आणि वार्षिक उत्सव होत आहे. महिन्यात दिलेले इष्टांक पूर्ण न झाल्यानं महापालिकेतील चौसष्ट वसुली लिपिकांना प्रत्येकी पाचशे रुपयांचा दंड करण्यात आला आहे. नगरपरिषदा आणि नगरपंचायत निवडणुकांसाठी मतदान यंत्राचं वाटप प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. आता तापमान. सोलापूर शहराचं शुक्रवारचं तापमान अंश सेल्सिअसमध्ये असं होतं. कमाल तापमान एकतीस पूर्णांक सहा दशांश, किमान तापमान पंधरा पूर्णांक सहा दशांश. शेवटी पुन्हा एकदा ठळक घडामोडी. बिहार विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी प्रणित राष्ट्रीय लोकशाही आघाडीला घवघवीत यश. सोलापुरात भारतीय जनता पक्षाचा जल्लोष. सोलापूरसह राज्यातील आठ महापालिकांमध्ये ओबीसी आणि खुल्या प्रवर्गाची महिला आरक्षण सोडत पुन्हा काढणार. जिल्ह्यातील नगरपरिषदा आणि नगरपंचायतीच्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी कालपर्यंत एकवीस तर नगरसेवक पदासाठी पाचशे अठरा उमेदवारी अर्ज दाखल. आणि दक्षिण आफ्रिका भारत कसोटी सामन्यात दक्षिण आफ्रिकेचा संघ पहिल्याच दिवशी एकशे एकोणसाठ धावा धावात गारद. आणि याबरोबरच सोलापूर दिनांकमधील घडामोडींचा आढावा संपला. नमस्कार.